नमस्कार दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकरे पाटील कुंचिलकर यांच्या नेतृत्वाखाली हातगाव हिमायतनगर मतदारसंघातील दिव्यांग वृद्ध निराधार गायराज पट्टेधारक शेतकरी शेतमजूर बेरोजगारांच्या भव्य मेळावा दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हातगाव शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे हा मेळावा आयोजित करण्याचे कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये दिव्यांग वरद निराधार शेतकरी शेतमजूर गायडन पट्टेधारक दिनदुब्या दिव्यांगाचे कैवारी म्हणणारे लोकप्रतिनिधी अनेक वेळा आश्वासन देऊन निवणूक आलीनंतर मताचे सिक्के घेण्यासाठी आम्ही दिनदुबळ्याचे कैवारी म्हणणारे लोकप्रतिनिधी सत्तेत गेल्यानंतर ते पाच वर्ष या दिनदुबळ्यांकडे बघ बघत नाहीत दिव्यांग बांधवांसाठी आमदार निधी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मतदार दिव्यांगांना आमदार निधी त्यांच्या आमदार मतदारसंघामध्ये दरवर्षी तीस लाख रुपये देण्याचे शासन आदेश आणि विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सर्व आमदारानेच पास केलेला आमदार निधी आजपर्यंत दिव्यांग बांधवांना जर देण्यात आलेला नसेल दिनदुबळा दिव्यांग व्रत निराधार दरमहा पंधराशे रुपयामध्ये कसे जगत असतील यांचा विचार जर आमदार करीत नसतील तर या विचारासाठी दिनदुबळा दिव्यांग वरद निराधारांना मानधनात वाढ व्हावी म्हणून सतत संघर्ष करून जर न्याय मिळत नसेल दिव्यांग बांधवांसाठी केलेला दोन हजार सोळाचा कायदा करून जर न्याय मिळत नसेल आणि दिव्यांग बांधवांना राजकीय आरक्षण मिळावे म्हणून अनेक संघटनेने जर मागणी केल्यानंतर काही नेते जर म्हणत असतील जर दिव्यांगाला जर आम्ही आरक्षण दिले तर आम्ही काय खुरपळीला जावावं काय असे वाक्य बोलून जर दिव्यांगाचा जर अपमान करत असतील तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना मतं द्यायचे का त्यांची घराणेशाहीमध्ये आम्ही सत्तेमध्ये त्यांना पाठवायचं का लोकप्रतिनिधी घराणेशाहीमध्ये आपली पिलावळामध्ये आमदार खासदार मंत्री तेच पिलावळ होत असतील आणि या दिनदुबळ्या दिव्यांग व्रत निरा दराकडे लक्ष देत नसतील आणि दिव्यांगाच्या बांधवाकडे संसदेमध्ये प्रश्न मांडत नसतील आणि या दिव्यांग बांधवांसाठी प्रश्न मांडावे म्हणून आम्ही त्यांना मतं देतो आणि हे मताचे जर अधिकारी आम्हाला फक्त तुमचे कैवारी म्हणून निवडणुकीमध्येच बोलत असतील तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कोणती भूमिका घ्यायची आणि त्याबद्दल विचार विनियम करण्यासाठी हादगाव शहरामध्ये दिव्यांग व्रद निराधार शेतकरी दायरान पट्टेदार जे उपेक्षित समाज आहे या समाजाचा मेळावा घेऊन या मेळावा आपल्याला उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण कोणती भूमिका घ्यायची का, का आपण उमेदवार उभा करायचा आपण कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा आपण नोटा बटन वापरायचं जोपर्यंत आपण ही शक्ती दाखवणार नाही तोपर्यंत आपल्या उपेक्षित समाजाला न्याय मिळणार नाही म्हणून दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हातगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व शाखा प्रमुखा सर्व पदाधिकारी उपस्थित राहावे पण त्याचबरोबर आजूबाजूला असलेले तालुके माहूर किनवट हिमायतनगर आणि हदगाव याही चारही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी या, पदा या मेळाव्यात उपस्थित राहू आपण सर्वांनी एक चुकीने संघटित विचारविनिमय करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी दिनांक अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आव्हान मी संस्थापक अध्यक्ष चंपतराव लापोरे पाटील कुलचिलीकर जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर नवले जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरपोरवार हदगाव तालुका अध्यक्ष नामदेवरावजी बोडके हातगाव उपाध्यक्ष दानराव चव्हाण हदगाव तालुका सचिव नागोराव डोलनार शिवानंद गिरी अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्याला आवाहन केलेले आहे त्यामध्ये प्रमुख उपस्थिती सुधाकरावजी पिलगुंडे मराठवाडा संपर्क प्रमुख यांची पण उपस्थित राहणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या दिव्यांगाच्या चळवळीमध्ये सतत काम करणारे उमेशकुमार धोटे संस्थापक साप्ताहिक संपादक माळोदे साहेब हे सर्व या ठिकाणी या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत तरी सर्व दिव्यांग व्रत निराधार कारण पट्टेदारकांनी या अकरा तारखेच्या होत असलेल्या मेळाव्यामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे जय जय